हॅलो, नमस्कार. कशा आहात? आशा करते की खूप मस्त आणि स्वस्त असाल. तर संध्याकाळचा स्वयंपाक बनवत होती, तर म्हटलं चला छोटासा आपण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी छानपैकी मिरचीचा ठेचा आणि कडण्याची भाकरी करते. ॲक्च्युली ना तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे जिभेचा स्वादसुद्धा गेला होता. तर मी कडण्याची भाकर आणि ठेचा मला खावासा वाटला होता, तर म्हटलं चला बनवूया, जेणेकरून आपल्या जिभेलासुद्धा छान स्वाद येईल. तर इथं मिरच्या भाजून घेतल्या आहे घेतलेल्या आहेत आणि इथं कोथिंबीरसुद्धा मी छान धुवून घेतलेली आहे. आता कोथिंबीर, मिरच्या आणि लसण ते छानपैकी या खलबत्त्यामध्ये टाकते. आमच्याकडे याला खलबत्ता म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. ते त्याच्यामध्ये टाकते, थोडंसं मीठ टाकेल आणि ते छानपैकी मी बारीक करून घेईल. ॲक्च्युली ना खलब मी ठेचा हा मिक्सरला कधीही बारीक करत नाही, मला असं वाटूनच आवडतो आणि स्वादसुद्धा छान येते. आमच्या गावाकडे लहानपणापासून अशीच पाहत आले, त्याच्यामुळं मग मी अशीच करते. तर एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस ते नाही दाखवू शकली. तरी ते मिरचीचा ठेचा माझा छानपैकी तयार झालेला आहे. तो एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर मग करणार आहे कडण्याच्या भाकरी. तर इथं बघू शकाल तुम्ही, माझी भाकरसुद्धा थापून झालेली आहे. तर भाकर थापून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, इथं छानपैकी चपातीसारखी एकदम पातळ भाजी के भाकर थापून घेतलेली आहे. दुसरा गोळासुद्धा माझा भाकरीचा तयार झालेला आहे. तवासुद्धा आपला तापलेला आहे आणि इथं मी एका छोट्याशा वाटीमध्ये वेगळं पीठ काढून घेते, जेणेकरून आपल्याला भाकरीला लावायला बरं पडतं. आणि हा मिरचीचा ठेचा. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.